नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर बाजार समिती आहे पुणे, कांदा आहे लोकल. तर लोकल कांद्याला आवक आलेली आहे 13,752 क्विंटलची. तर पुणे बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर पुणेमध्ये 500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज 1150 रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर आहे टॉप क्वालिटीचा कांदा 1800 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.